गेले तीन दिवस झालं सीएसटी परिसरामध्ये Maratha क्रांती मोर्चाचं इथं आंदोलन चालू आहे आणि त्या आंदोलनामध्ये सेवा भारतीचे काही कार्यकर्ते पाणी वाटपाची सेवा देत आहेत. आपण त्या कार्यकर्त्यांकडून देखील आता जाणून घेऊयात की कशा पद्धतीने सेवा चालली. माझ्यासोबत आता सेवा भारतीचे मुंबादेवी भाग सचिव आहेत.
नमस्कार. अ, आम्ही कालपासनं इथे सी एस टी परिसरामध्ये सेवा भारती तर्फे मुंबादेवी भागातर्फे पाण्याचा स्टॉल लावलेला आहे. म्हणजे काल साधारण सगळे संघ स्वयंसेवक, सेवा भारतीचे सगळे कार्यकर्ते असे आम्ही संध्याकाळी इथे जमलो आणि त्यांनी पाण्याचा स्टॉल लावला. साधारण आम्ही एक तीन चार असे ड्रम्स इकडे आणले, तुम्ही दिसता इकडे, आणि त्या आपण आपण पिण्याच्या पाण्याचे टँकर्स येतात आणि मग ते भरून ठेवतो जशी गरज लागेल तसे. आणि एक साधारण स्टीलचे ग्लास आपण ठेवलेले आहेत. प्लास्टिकचा वापर आपण शक्यतो टाळतोय, कारण की प्लास्टिकच्या वापरामुळे कचरा खूप होतो. त्याच्यामुळे मग अ, साधारण स्टीलच्या ग्लासामध्ये आपण पाणी भरून त्यांना सगळ्यांना देतो.
अशा पाण्याच्या सेवेबरोबरच औषधाची सेवा कशा पद्धतीने पुरवली जाते आपल्याकडे?
अ, सेवांकूर म्हणून संस्था आहे, त्या संस्थेचे दोन काल डॉक्टर्स उपलब्ध होते आणि त्यांनी मग काही बेसिक जी औषधं, जसं मी म्हणालो तसं काही बेसिक औषधं, जसं काही कोणाला काही तब्येत बिघडली असेल तर ती पुरवण्याचं काम कालच्या दिवसात त्यांनी केलं होतं.
साधारण किती कार्यकर्ते याच्यामध्ये आपले सहभागी आहेत आणि येऊन जाऊन किती कार्यकर्ते करतायत?
म्हणजे आता ही सेवा खरी नाही म्हटली तरी पूर्ण दिवसभर चालते, त्यामुळे आणि प्रत्येकाच्या घरी गणपती पण असल्यामुळे अ, साधारण आम्ही शिफ्टमध्ये कार्यकर्ते येत आहेत जात आहेत. म्हणजे काही एका शिफ्टमध्ये साधारण तीन ते चार जण असतात. आता सध्या आम्ही तीन ते चार जण आहोत. आता आम्ही जाऊ आणि मग पुढचे कार्यकर्ते इकडे स्टॉलवर येतील.
कॅमेरामॅन रिद्धेश कदम सोबत चारुदत्त टिळेकर, मुंबई तरुण भारत.